Maha Krushidarshan चक्रीवादळ अपडेटमध्ये तुमचे स्वागत. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून मोठे चक्रीवादळ तयार होत असल्याचे हवामान खात्याकडून सांगण्यात आले. दरम्यान महाराष्ट्रात अवकाळी पावसाला पोषक वातावरण असून पुढील काही दिवसात जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिशा या राज्यांच्या किनारपट्टीवर सव्वीस आणि सत्तावीस मे दरम्यान हे चक्रीवादळ दाखल होणार असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. यावेळी वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास राहणार असून बंगालच्या उपसागरावर वाऱ्याचा वेग सत्तर किलोमीटर प्रति तास राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील या हंगामातील हे पहिले चक्रीवादळ असून रविवारपर्यंत चक्रीवादळ बांगलादेश आणि लगतच्या बंगालच्या किनारपट्टीवर पोहोचेल. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ओडिशा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेशात मोठा हवामान बदल जाणवेल. महाराष्ट्रात याचा फारसा प्रभाव दिसणार नसून महाराष्ट्राला कोणताही अलर्ट देण्यात आला नाही. येत्या दोन ते तीन दिवसात अवकाळी पावसाचा अंदाज महाराष्ट्रात देण्यात आला असून काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे.